पुणे महानगरपालिकेत मनसेचा राडा. पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना मनसेचे 2 टर्मचे नगरसेवक किशोर शिंदे हे निवेदन देण्यासाठी गेले असताना महानगरपालिका आयुक्त यांनी उद्धट उत्तरे दिली आणि मनसेचे लोक गुंड आहेत, मराठी संस्कृतीचे मारक आहेत व अतिशय घाणघाण शब्द वापरल्यामुळे पुणे शहरातील सर्व मनसैनिक प्रक्षुब्ध झाले आणि त्यांनी महानगरपालिकेवर चाल करून येत आयुक्तांना केबिनमधून बाहेर न सोडण्याचा मनोदय केला आहे. तसेच जोपर्यंत पुण्याची संस्कृती आणि मराठी भाषा शिकवत नाही तोपर्यंत आम्ही पुणे महानगरपालिकेतून बाहेर जाणार नाही असा निर्धार मनसेच्या पदाधिकारी साईनाथ बाबर, गणेश भोकरे यांनी केलाय.
मला वाटतं ज्या पद्धतीने आयुक्तांनी मुजोरी केलेली आहे, आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो होतो आणि त्यांना ज्या पद्धतीने आयुक्तांनी भाषा वापरलेली, एकदम खालच्या दराची भाषा, आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्यांचा निषेध व्यक्त करतोय आणि त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्टाईल काय ते आम्ही त्यांना दाखवू. जर उघडलं नाही तर गेट थोडा वेळ तुटलेलं दिसत.
आता कार्यालयाची वेळ संपत आलेली आहे, 6 वाजलेले आहेत. आयुक्त आता काही वेळात बाहेर पडतील.
नाही, आयुक्तांना बाहेर जाऊन दिलं तर ना, जर गेटच्या आतमध्ये आम्ही जाऊ शकत नाही ते बाहेर कसे येऊ शकतील?
पदाधिकाऱ्यांना आयुक्तांनी घाण घाण पद्धतीने शब्द वापरलेले आहेत, त्याच्याविरोधात आम्ही आंदोलन करतोय. हो, आयुक्त मनसेच्या पदाधिकाऱ्यांना जे आमचे नगरसेवक राहिले, 3 वेळा 2 वेळा आमदार केले गेले, त्यांना त्यांनी गुंड हा शब्द प्रयोग केलाय. त्याच्या विरोधात आम्ही सर्व मनसेचे कार्यकर्ते आंदोलन करतो. 100% मराठी माणसाचा अपमान झालेला आहे आणि आता त्यांना त्यांची पण अवकात काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जोपर्यंत आम्हाला आज सोडत नाही तोपर्यंत आयुक्तांना पण बाहेर नाही येऊ.
नाही, ज्या पद्धतीने मुजोरी करतात त्यांना मुंबईकरांची ताकद काय असते ना, आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद
पोलिसांच्या पलीकडे.
ओके. कोणी इथे येत आहेत, माझे पीए मला म्हणतात की कोणीतरी आहे, मीटिंग सोडून सुद्धा बाहेर भेटायला येतो. आपण पण आला, तुम्ही कसं आला? माझी मीटिंग चालू होती, तुम्ही माझ्या मीटिंग हॉलमध्ये आतमध्ये येऊन थेट धमकी दिले. आता काय बोलले तुम्ही? ही पद्धत बरोबर आहे का?
नाही, काय धमकी दिली साहेब? आणि तुम्ही आम्हाला काय धमकी दिली हे पण सांगा. आम्ही गुंड आहोत, आम्ही मराठी लोक, आम्हाला
नाही, मी काय धमकी दिला तुम्ही साहेब? तुम्ही एक अधिकारी, एक कमिशनर जर हॉलमध्ये मीटिंग घेत असते तर काय तुम्ही 2 मिनिट थांबू शकत नाही बाहेर का?
नाही साहेब, आम्हाला कोणी थांबायला सांगितलंय का? बघा, तुम्हाला एक पहिले आता हे मी ऑनलाईन वगैरे बंद करतो.
नाही, नाही, करा ना, अरे माझी इच्छा आहे, तुम्ही करायला पाहिजे ते.
बरं, करू कर बाबा, ऑनलाईन करू. म्हणजे आपल्याला काय आहे, तुम्ही आता म्हणता जेवढं तर वाढवायचं तर आपण वाढवूच टाकू ना, काहीच प्रॉब्लेम नाही.
काय जास्त मराठी मराठी हे तुम्ही लोक ना मराठी संस्कृतीला बदनाम करणारे गुंड आहात.
भाषा गुंडाची भाषा काय सर? बरं.
है ना?
आम्ही गुंडा? ठीक आहे, बरं. मग आम्ही गुंड कशामुळे सर?
तुम्ही माझ्या तुम्ही माझी मीटिंग
नाही, का गुंड आहे?
पुणे महानगरपालिकेचे नवीन आलेले जे आयुक्त आहेत नवल किशोर राम यांनी मनसेचे 2 ते 3 टर्मचे जे नगरसेवक आहेत ते या ठिकाणी त्यांना निवेदन देण्यासाठी आले असताना तो आपण मराठी संस्कृतीचे दुश्मन आहात, शत्रू आहात अशा पद्धतीने आणि तुम्ही गुंड आहात अशा पद्धतीचे वक्तव्य केल्यामुळं सर्व पुणे शहरातील मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी प्रक्षुब्ध झालेले आहेत. पाहूया आता, आज तर ते वरती जे चौथ्या मजल्यावर त्यांचा एंट्रन्स आहे आयुक्तांचा, त्या ठिकाणी सर्व जमा झालेले आहेत आणि आयुक्तांना भेटल्याशिवाय आणि आयुक्तांना पुण्याची संस्कृती काय आहे ते शिकवल्याशिवाय आम्ही इथून बाहेर जाणार नाही असा ठाम निर्धार करून मनसेचे सर्व कार्यकर्ते चौथ्या मजल्यावर उभे आहेत. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.